लहान बाळांसाठी ना सेरेलॅक तयार करणार आहे मी. घरगुती पद्धतीने कसं तयार करायचं ते आपण बघूया. याला आपण आहे ना तांदूळ घेणार आहे. छोटी वाटी ही इंद्रायणी तांदूळ आहे चांगले, वासावाले तांदूळ आहे छान असे. एक वाटी तांदूळ घेतले इंद्रायणी, छोटी वाटी ही. आणि दोन चमचे मोठे चमचे दोन चमचे मसूर डाळ घेतली ही मी दोन चमचे मसूर डाळ टाकणार आहे. दोन चमचे मूग डाळ घेणार आहे. असं अर्धी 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 वाटी झालेलं आहे. एक वाटी एक वाटी तांदूळ झाले आणि अर्धी अर्धी वाटी डाळी झाल्या. याचं प्रमाण तुम्हाला जरा थोडंफार कमी करायचं असेल तर चालतं, पण एवढं प्रमाण ठीक आहे. आता मी हे ना दोन्ही पण आहे ना स्वच्छ धुवून घेणार आहे चांगलं. आपण घरगुती पद्धतीने कसं बनवायचं ते बघूया. आपण आता हे स्वच्छ धुवून घेणार आहे मी. डाळ तांदूळ आपले चांगले स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता आपण हे निथाळून घेऊया. हे आपण पाच मिनिटं असंच निथाळून देऊया आणि याला सुकायला घालूया चांगला. कॉटनच्या कपड्यावरती आपण सुकायला घालूया. घरातच सुकवायचं याला. आता आपण सुकायला घालूया याला. आपण हे चांगलं सुकायला घालूया. याला चांगलं सुकवून द्यायचंय चांगलं. याला चार पाच तासासाठी सुकून देऊया आता. मग आपण नंतर भाजणार आहे याला. सेरेलॅक्स करण्यासाठी आपण तांदूळ चांगले धुवून स्वच्छ करून वाळवलेले चांगले चार पाच तास वाळवलेले फॅन खाली. घरातच वाळवायचे तांदूळ, बाहेर वाळवायचे नाही. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य घेतलंय मी. चार पाच काजू घेतले, चार पाच बदाम घेतले आणि मखाना घेतलाय, थोडासा मखाना घेतलाय आणि थोडंसं दोन तीन दाणे जिरे टाकणार याच्यात. कुणाला जिरं टाकायचं असेल तर टाका, कुणाला नसेल टाकायचं तरी चालेल, पण जिऱ्याने चव छान येते. लहान मुलांना मीठ साखर जास्त दिलं जात नाही, म्हणून जिऱ्याने चव छान येते, म्हणून जिरं थोडंसं टाकायचं. आपण आता हे भाजून घेऊया. एकदम हलकं हलकं भाजायचंय.
छान असं मंद गॅसवर हलकं भाजायचंय, जास्त भाजायचं नाहीये. स्लो गॅसवरती सावकाश भाजायचंय. ह्या दोन्ही डाळी असल्यामुळं चव छान लागते याला. छान असं थोडंसं गोल्डन होईल, फक्त तांदळाचा आणि डाळींचा कलर चेंज करायचा आहे आपल्याला, जास्त पण नाही चेंज करायचं आहे. आपण याला पुन्हा तुपावर भाज, लहान बाळाला करताना पुन्हा आपण याला तुपावर भाजणारच आहे. याच्यात थोडंफार कुठं पाण्याचं प्रमाण राहिलं असेल तर कमी होऊन जाईल आणि बुरशी येणार नाही. याच्यात मी थोडंसं एक चमचा जिरं घालणार आहे. एक चमचालाही कमी घातले थोडंसं. ही खिमटी बनवताना आहे ना पुन्हा तुम्हाला जिरं काही घालावं लागणार नाही, जिऱ्याची पूड घालायची गरज वाटणार नाही याला. आता हे आपण चांगलं जिरं कडक भाजून घ्यायचंय थोडंसं, याच्यात भाजून जाईल याच्यामध्ये, सारखं हलवत राहायचं याला. आपले डाळ तांदूळ भाजून झालेले आहेत. आपण आता याला काढून घेऊया थंड होण्यासाठी. आपण टाकणार याच्या याच्यामध्ये बदाम. बदाम थोडंसं रोस्ट करून घ्यायचे जरा. याच्यात घालूया काजू. कुणाला पिस्ता लागत असेल तर पिस्ता घाला, अक्रोड अजिबात घालायचं नाही, लहान मुलांना अक्रोड अजिबात आवडत नाही आणि त्याला जाळी पण पटकन पकडती आणि त्याला थोडासा कडवट चव असते, त्याच्यामुळे अक्रोड घालायचे नाही. आता आपण याच्यात घालूया मखाना. मखानाही चांगला रोस्ट करून घ्यायचा चांगला. आपले मखाने चांगले कडक झालेले आहेत, छान असा आवाज येतोय कडकड. आता आपण याला थंड व्हायला ठेवूया याला पण.
आपले हे ता-, डाळ तांदूळ थंड झालेले आहे. आपण आता वाटायला घेऊया मिक्सरला. खूप बारीक पण नाही वाटायचं, खूप जाड पण नाही वाटायचं. आधी आपण हे वाटून घेऊया थोडंसं. याच्यात टाकूया. छान असा जिऱ्याचा वास सुटला आहे मस्त. छान असं फाईन असं आपलं वाटून झालेलं आहे. खूप बारीक पण नाही वाटलं आणि खूप जाड पण नाही वाटलंय. अशी मस्त हे बघा गरमरीत झालेलं आहे थोडंसं. आपण आता हे काढून घेऊया. आपण आता दोन चमचे लहान बाळांसाठी तयार करून बघूया. दोन चमचे आपण याच्यात एक चमचा घालूया. आपल्याला किती लागते आपल्या बाळाला तेवढं घालूया. याच्यात घालूया तूप थोडंसं. तूप घालून असं छान भाजायचंय पुन्हा. तांदूळ डाळ असल्यामुळं घट्ट होतं पटकन. हे मी अर्धी वाटीच करणार आहे. आमचं बाळ छोटं असल्यामुळं बास होतं तेवढं. हे बघा चांगला कलर चेंज झाला याचा पण. आधी आपण चांगलं भाजून घेतलं का याचा कलर पण छान चेंज होतो. आता आपण याच्यात घालणार आहे गरम पाणी. आपल्याला किती पाहिजे घट्ट पातळ त्यानुसार आपण पाणी घालूया. आपल्या बाळानुसार पाणी घालायचं आहे. तर मी पातळ करणार आहे जरा, आणि थोडंसं शिजलं पण पाहिजे चांगलं. चवीपुरताच मीठ घालणार आहे एक चिमूटच.
हे बघा, हे पातळ दिसतंय आपल्याला, पण हे ना नंतर घट्ट होणार आहे. जसं जसं तांदूळ डाळ शिजत येईल ना तसं तसं ते घट्ट होणार आहे. आणि चांगलं शिजून द्यायचं याला. आपली खिमटी तयार झालेली आहे. आपल्याला कशी पातळ घट्ट करायची बाळानुसार तसं तुम्ही करा. आपण आता काढून घेऊया. तुम्हाला तूप टाकायचं असेल वरून तर थोडंसं टाकू शकता. हे मी दोन तीन थेंब तूप टाकलेलं आहे. छान अशी आपली खिमटी तयार करून झालेली आहे.